नमस्कार शेतकरी मित्रांनो, उमरगा हवामान अंदाजमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक 7 जानेवारी 2025. आज उमरगा तालुक्याचे हवामान कसे असणार आहे ते जाणून घेऊया. येणारे 24 तास संपूर्ण तालुक्यावर हवामान स्वच्छ आणि साफ असण्याचा अंदाज आहे. कमाल तापमान 29 डिग्री आणि किमान तापमान 16 डिग्री असण्याचा अंदाज आहे. पहाटे 5 ते सकाळी 8 दरम्यान थोडी जास्त थंड असण्याचा अंदाज आहे. दिवसा हवेची दिशा पूर्व पश्चिम असण्याचा अंदाज आहे. सायंकाळी हवेची दिशा उत्तर ते दक्षिण असण्याचा अंदाज आहे. हवेचा वेग सामान्य असण्याचा अंदाज आहे. दुपारनंतर हळूहळू वाऱ्याचा वेग थोडा वाढेल. दिवस मावळल्यानंतर हवा जाणवायची शक्यता आहे. धन्यवाद.